कोथरूडमध्ये ज्या पद्धतीनं कोथरूड मधल्या police station मध्ये dalit महिलांसोबत जो व्यवहार केला गेलेला आहे त्याच्या निषेधात आज आपण एकत्र आलेलो आहोत. पण साथींनो, एक लक्षात ठेवा की जेव्हापासून या देशामधला फड-, या देशातलं मोदी सरकार आणि या राज्यातलं फडणवीस सरकार ज्या पद्धतीनं पोलिसाला हाताशी धरून आपलं फॅसिस्ट दमन जे आहे अत्यंत वेगाने आणि मोठ्या विस्ताराने वाढवत आहे. लक्षात घ्या, कोथरूडची घटना ही एकमेव घटना नाहीये. या महाराष्ट्रामध्ये ललित कला केंद्र जे पुणे विद्यापीठ होतं तिथं सुद्धा जे विद्यार्थी आहेत, जे मुलं कलेच्या माध्यमातून आपली अभिव्यक्ती सादर करत होते, त्या मुलावरती हल्ला करण्याचं काम अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केलं होतं. पण त्यांच्या पाठीशी हे महाराष्ट्रातलं police होतं हे लक्षात ठेवा. आणि या देश या राज्यातलं police जे आहे, या राज्यातलं police हे भारतीय जनता पक्ष आणि आताचे सध्याचे गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या इशारावर आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली चालतं, हे आपण कधीच विसरता कामा नये. साथीनो, कोथरूड मधली घटना अत्यंत वाईट आहे, क्रूर आहे. dalit महिलांना ज्या पद्धतीनं अत्यंत वाईट पद्धतीने हिनवलं गेलेलं आहे, अत्याचार केले गेलेले आहेत, याची साधी दखल सुद्धा हे police घेत नाहीये. या पुण्यातलं जे police कमिशनर ऑफिस आहे, हे police कमिशनर ऑफिस सुद्धा या संवेदनशीलतेनं हा गुन्हा झालाय हे मान्य करायला तयार नाहीये. म्हणजे काय की या देशामधल्या, या राज्यामधल्या महिलांवर होणारा जे अन्याय अत्याचार आहे, जे जातीय दमन आहे, या पोलिसाच्या दृष्टिकोनातून ते दमन नाहीये. हे त्यांच्यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे आणि यालाच आपण म्हणूया हेच फॅसिझम आहे, हेच फॅसिस्ट दमन आहे. साथीनो, आपण आता अनेकांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि तो उल्लेख आहे परभणीमधल्या घटनेचा. सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पद्धतीनं क्रूर आणि निर्घृण पद्धतीनं पोलिसांनी हत्या केलेली आहे police station मध्ये, याच्यावरून तुम्हाला लक्षात येतं की पोलिसाचं दमन कशा पद्धतीने आहे. अधिक विस्ताराने बघायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी या देशातला सर्वसामान्य कामगार, या देशातला सर्वसामान्य कष्ट करणारा, या देशातल्या महिला, या देशातला dalit असू द्या, भटक्या विमुक्त समुदाय असू द्या, यांना सुरक्षिततेचं वातावरण सोडून द्या, त्यांना पोलिसाकडून नेहमीच दमनाचा आणि अन्य अत्याचाराचा सामना करावा लागतोय. आणि म्हणून आपल्याला हे पोलिसाचं जे वर्ग चरित्र आहे हे आपल्याला ओळखलं पाहिजे. आणि हे ओळखण्यासाठी साथीनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला दोन भाषणाची आठवण करून देतो. देवेंद्र फडणवीस विधानसभा निवडणूक होण्याच्या अगोदर पिंपरी चिंचवडमध्ये आलेले होते आणि त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पुण्यामध्ये आलेले होते. या दोन घटना जर तुम्ही व्यवस्थित तपासलात, या दोन्ही ठिकाणी police आयुक्तालयाचं उद्घाटन होतं, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस काय सांगतात तुम्ही पुन्हा एकदा ऐका.
देवेंद्र फडणवीस म्हणतात, हे राज्याचे गृहमंत्री म्हणतात, जर तुमचं ऐकलं नाही तर त्यांना बदलून काढा, त्यांना ठोकून काढा, अशी भाषा या राज्याचा गृहमंत्री वापरतोय, हे लक्षात घ्या. आणि आपण त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करायची का? आपण त्यांच्याकडून कायदा आणि सुव्यवस्थेची अपेक्षा करायची का? नाही. तुम्ही पुण्यामधल्या निर्भय बनो सभेमध्ये ज्या पद्धतीने अखिल भारतीय भारतीय जनता पक्ष आणि त्यासोबत ज्या हल्ला केला त्याच्यासोबत कोण होतं हे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. पोलिसांनी आपला नाकारतेपणा स्पष्टपणे दाखवलेला आहे. हे आहे पोलिसाचं वर्ग चरित्र. अजून तुम्हाला पुण्यामधल्याच याच कोथरूडच्या घटनेच्याच थोडं पुढे सांगतो की कर्वे नगरमध्ये, या कर्वे नगरमध्ये पॅलेस्टाईनच्या समर्थनामध्ये काही परिवर्तनवादी साथी जे आहेत ते आंदोलन करत होते आणि सांगत होते इस्रायल ज्या पद्धतीनं पॅलेस्टाईनचं दमन करतंय त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत, हे सांगण्याची भूमिका त्या ठिकाणच्या साथीने घेतलेली होती. पोलिसांची काय भूमिका होती? त्या आंदोलनावरती बीजेपीच्या गुंडांनी हल्ला केलेला होता आणि police साधी तक्रार दाखल करून घ्यायला आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या साथींना संरक्षण पुरवण्याची सुद्धा क्षमता त्यांच्यामध्ये नव्हती. का? कारण पोलिसाचं राजकीय दिशा निश्चित आहे. या देशामधलं आणि या राज्यामधलं फॅसिस्ट सरकार जे आहे, जे कामगार कष्टकऱ्यांचं दमन करून या ठिकाणी उभं आहे, त्याचं संरक्षण करण्याचं काम या राज्यातलं police करते, या देशातलं जे गृहमंत्री करते, हे आपण पुन्हा एकदा लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या घटनेचा निषेध केलाच गेला पाहिजे. पण या पोलिसांचं जे वर्ग चरित्र आहे, ज्या जनतेच्या आणि कामगाराच्या विरोधातलं जे चरित्र आहे, ते आपण जनतेमध्ये सांगितलं गेलं पाहिजे की पोलिसांना आपण न घाबरता निर्भयपणे त्यांच्या अन्याय अत्याचाराला सामोरं गेलं पाहिजे. हेच आपलं खऱ्या अर्थानं या कोथरूडच्या घटनेच्या निमित्तानं आपला संकल्प आहे आणि आपली दिशा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.